नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेली आहे आपण गुढीसाठी बाजारातून घाटी आणतो तशी घरच्या घरी कशी बनवायची 10 मिनिटात तयार होते. एकदम सोपी रेसिपी आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कढई ठेवलेली आहे तापण्यासाठी आणि त्यामध्ये 1 कप साखर घेतली आहे आणि त्याला आता 3 चमचे पाणी घातले आणि ह्याला आपल्याला आता गोळी बंद पाक होईपर्यंत चाचणी घ्यायची. पाव किलो साखरेमध्ये 6 ते 7 घाट्या होतात, बनतात. एकदम सोपी रेसिपी आहे आणि 10 मिनिटात तयार होतात ह्या गाठ्या.
त्याला कोणता करू पाव?
माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आपल्याला आता चाचणी घ्यायची, सारखं हलवत राहायचे. मी गेल्या वर्षी पण हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे घाटीचा,
तो बाळ्याला सुद्धा आमच्या नवरा त्या दिवशी मला म्हणतो की माझा मुलगा
अरे बाप,
चेक करायचे, अजून नाही झालेली.
त्याच्या मी यंदा म्हणलं काय रोहन वाणी दिसत होतं पोरग.
असं
रोहन वाणी असं जास्त काय असायचं त्याचं तरी कुठं वय वाळायचं.
मग काय
अशी एकदम घट्टसर गोळी होईपर्यंत आपल्याला
काम केलं बाहेर हॉटेल कामाला होती. अशी पोरगी रडायची म्हणजे तिला भाऊ
तूप घातलंय अर्धा चमचा, त्यामुळे आपली घाटी जी एकदम सॉफ्ट बनते, आपली बाजारात जशी असते तशीच.
पोरगी सुद्धा बघून वरच्या कामाला असते ना आळ्यात असल्यावर पोरगी म्हणायची अक्का ठोबाय तिला मला पोरगी पोरगी रडायला लागली घ्यायची तिला खाऊ पिऊ घालायची.
तर आपली चाचणी होत आलेली आहे.
अधिक निराळे वागत आहेत काही काही लोक.
बरोबर बघ ना, पण काय पुरीचं झालं वाटोळं दोन्ही.
तर पाहू शकता गोळी बनते एकदम अशी चांगली.
थोरल्या पोरीचा नवरा निघालाय लफांगा.
गोळी बंद पाक करायचा आहे आपल्याला आणि आता गॅस बंद करायचा आणि थोडं 1 सेकंदासाठी आपल्याला 1 ते 2-3 सेकंद आपल्याला थंड होऊ द्यायचे आणि मग नंतर असा दोरा धुवून मी घेतलाय आणि ताटामध्ये अशा आकारात टाकलाय आणि त्यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं पान असते घाटीचे त्या आकाराचे पाक टाकायचा आहे.
पोर
मस्त होते घाटी.
साखर कसं काय राहिली? डबल
चाचणी आली साखर ते खाली हे झालं गरम कढईला बसलो
अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व पाने टाकून घ्यायची.
सोबत वाटायचं. चाचणी आली का पण
गोळी झाली.
आणि आता आपण दुसरी एक बनवणार आहोत. येलो कलर टाकलाय, एक पिवळ्या कलरची बनवून दाखवते.
लई पांगू नको, दोरावर जाड राहिलं पाहिजे. दोरा निसटत नाही.
झालं का?
अशा पद्धतीने आपल्याला सर्व पानं टाकून घ्यायची, एकदम झटपट होते. आणि आता रेड कलर टाकलाय, म्हणजे ऑरेंजच आहे पण ऑरेंज रेड कलर आहे हा फूड कलर. तर हे पण अशा पद्धतीने टाकून घेतलेले आणि 3-4 मिनिट आपल्याला फॅनच्या हवेला ठेवायचे आणि हळू असे काढून घ्यायचे. मस्त झालेले पाहू शकता. तर या पाडव्याला नक्की अशा पद्धतीने घाटी घरच्या घरी बनवून पहा आणि व्हिडिओ जर कसा वाटतो ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. मस्त अशा पद्धतीने तिन्ही कलरच्या मी बनवलेल्या आहेत, येलो, पांढरी आणि ऑरेंज. आहे का नाही आपण बाजारातून आणतो तशाच पद्धतीने हे बनलेले आहेत. तर पाहू शकता मस्त झालेत. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला घाटी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. वा, जबरदस्त दिसते. चला तर मग भेटू अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.